तुम्ही बघू शकता, मी जाणार आहे CST में आणि जमीनच्या आतमधून चालते मेट्रो ट्रेन, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि साईडला तुम्ही बघू शकता कसं आहे लोकेशन. हे बघा, याच्या जमीनच्या आतमध्ये एक्वा लाईन चालते, ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता, मी एक्वा लाईन जमीनच्या आतमध्ये चालते, ते तुम्हाला मी दाखवणार आहे.
आत ठेवा.
हे बघा,
पैरों को पीली लाइनों के
असं प्रकारचे
Keep feet
जावं लागतं खाली, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम आतमध्ये साईडला बघू शकता, असं आतमध्ये एकदम जावं लागतं. हे बघा, आणि एकदम हे खाली आहे जमिनीच्या आतमध्ये. हे बघा, तर तुम्हाला मी दाखवणार आहे कुठपर्यंत, म्हणजे व्हिडिओ बनवायचा अलाउड नसेल, पण जिथपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे कुठपर्यंत, जिथपर्यंत नेईन तिथपर्यंत दाखवेन तुम्हाला. आतमध्ये एकदम अलाउड नसेल, तर तुम्ही बघू शकता. हे बघा,
बच्चों को पकड़ कर रखे.
आणि असं प्रकारचे 2-3 याच्यामध्ये उतरावं लागतं असं. हे बघा, अशा प्रकारच्या खाली उतरावं लागतं, तर तुम्ही बघू शकता. तिकीट खाली, आद्याप खाली उतरावं लागेल. तर इकडं तुम्ही बघू शकता, असं उतरावं लागतं, असं तिकडनं हे चढतात. हे बघा,
बच्चों को पकड़ कर रखे. Hold children firmly.
तर तिकडं तिकीट काढावं लागतं इकडं, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारचे आहे आणि इकडं असे बसलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ T1.
Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा T1.
Chhatrapati Shivaji Maharaj International Airport T1.
कृपया दरवाजों से दूर हटकर खड़े रहें।
कृपया दरवाजापासून दूर उभे राहा.
कृपया दरवाजों से दूर हटकर खड़े रहें।
Please stand clear of the doors. पुढील स्थानक वरळी आहे.
अगला स्टेशन वर्ली है।
Next station is Next station is Grant Road Metro.
तुम्ही बघू शकता, मी पूर्ण मेट्रो ट्रेनने फिरलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता, मी पूर्ण मेट्रो ट्रेनने फिरलेला आहे आणि हे आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये आहे. आणि तुम्ही हे बाजूला बघू शकता, हे बघा. आणि माननीय प्रधानमंत्रीजींनी हे माननीय प्रधानमंत्रीजी मोदीजी आणि हे त्यांनी एकदम सक्षम करून दाखवलेलं आहे. एकदम जमिनीच्या आतमध्ये हे चालतं आणि तुम्ही इथं बघू शकता, हे बघा. आणि जमिनीच्या आतमध्ये मी माझा प्रवास पूर्ण आज झालेला आहे मेट्रो ट्रेनने. आणि हे जमिनीच्या आतमध्ये फिरते. आणि हे चायनामध्ये असं तुम्हाला जमिनीच्या आतमध्ये म्हणजे व्हिडिओ बघायला भेटतील याच्या. पण इकडं आपल्या भारतामध्ये पण हे आता मेट्रो चालू झालेला आहे आणि तुम्ही हे बघू शकता. इकडं तुम्ही भाऊ बघू शकता. भाई हाय, भाऊ हाय करा बघा. आणि हा बघा,
भावाला सबस्क्राईब करा भावांनो.
फॉलो करा भावाला.
आणि आपल्या भारतामध्ये पण आहे, चायनामध्ये असं आहे ना, आणि आपल्या आता भारतामध्ये पण ही मेट्रो ट्रेन अशी जमिनीच्या आतमध्ये आहे. आणि याचा प्रवास एकदम चांगला झाला. तुम्हाला काय बोलायचे आहे याच्याविषयी?
नाही, मला याच्याबद्दल काहीच नाही बोलायचं. प्रवास चांगला आहे आपला अंडरग्राऊंड मेट्रो.
<laughs> हां हां.
तर मला कधी असेल तर येऊ शकता तुम्ही.
आणि ॲड्रेस सांगा, ॲड्रेस.
ॲड्रेस आपला मेट्रो CST स्टेशनच्या साईडलाच आहे.
हां, चला.